नमस्कार, Rasika's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत आंब्यापासून काहीतरी मस्त असं खास, कारण की आमरस वगैरे तर आपण नेहमीच बनवत असतो. तर आज मी बनवणार मस्त अशी मँगो मस्तानी, जी आवडणार आहे मुलांना फार. तर वेकेशन आहे, मुलांना काहीतरी नवीन नेहमीच काहीतरी हवं असतं आणि मँगोचा सीझनसुद्धा आहे. सो त्यामुळे मी आज बनवते मँगो मस्तानी. चला वेळ न घालवता लगेच बघूया.
आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशी मस्तानी आपण बनवू शकतो. सो आज आपण बनवणार आहोत मँगो मस्तानी, कारण मी मार्केटमधून आजच आणलेले आहेत आंबे. तर सर्वात प्रथम त्यासाठी मी घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स, थोडेसे आपण क्रश करून घेतोय. तर माझ्याकडे ही एक मशीन आहे हँडमेड, की ज्याच्याने छान असे ड्रायफ्रूट पटकन क्रश होतात. तुम्ही असे सुरीने कापून घेतले तरीसुद्धा चालतील. आता मँगो जे आहे त्यातला आपल्याला पल्प काढून घ्यायचं आहे. काही जण काय करतात की मँगोला अगदी नरम वगैरे दाबून दाबून थोडंसं करून मग त्यातला पल्प काढतात. तसं केलं तरीही चालणार आहे, पण त्यापेक्षा हे बेटर पडतं की एकतर आंबा आपण आतून चेक करायला मिळतो कापल्यामुळे की खराब आहे किंवा काय. आणि अशा प्रकारे जर आपण काप केले आणि चमच्याने जर त्याला असं काढलं तर अगदी सालाला काहीच गर राहत नाही. अगदी सोप्या पद्धतीने पटकन आपला जो सगळा गर आहे तो निघतो. तर अशा प्रकारे मी 2 आंब्यांचं गर आज करणार आहे आणि मग त्याच्यापासून आपण बनवणार आहोत मस्तानी. अगदी सोपी पद्धत आहे, फार काही सामान लागत नाही. याच्यासाठी आपल्याला फक्त व्हॅनिला आईस्क्रीमची गरज लागणार आहे. ती तुम्ही मार्केटमधनं सहजपणे आपल्याला अवेलेबल होते, पण घरी जर बनवायचं झालं तर आपण घरीसुद्धा बनवू शकतो व्हॅनिला आईस्क्रीम. पण मी मात्र नाही बनवली आहे, मी मार्केटमधनंच विकत आणलेली आहे. कारण खूप आयत्या वेळेस अगदी गार्गीने सांगितलं की मला मस्तानी प्यायची आहे, तर म्हटलं चला बाहेर पैसे घालवण्यापेक्षा आपण घरीच करूया. सो बोलता बोलता आपले मँगोचे कापसुद्धा झालेले आहेत रेडी. आता मिक्सरचे जार घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे आंब्याचे जे तुकडे केलेले आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. तर मी थोडेसे तुकडे बाजूला ठेवलेत जरासे गार्निशिंगसाठी, बाकी सगळे सगळे घेतलेले त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये 3 चमचे साखर टाकलेली आहे मी आणि ही आहे व्हॅनिला आईस्क्रीम, ती मी जवळजवळ 2 चमचे टाकलेली आहे. स्कूप नाही आहे त्याच्यामुळे मी चमच्यानेच त्याला काढलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे दूध, तर जवळजवळ 1 कपाच्या वरती मी दूध याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मग आपल्याला घ्यायचं आहे जारचं लिड असं बंद करायचं आणि मग मिक्सरला लावायचे, बारीक करायचे. जे आंब्याचे तुकडे आहेत ते बारीक होईपर्यंत आपण ते मिक्सर फिरवायचं आहे. याच्यामध्ये आपण कुठल्याही कलरचा वापर केलेला नाही, त्यामुळे मँगोला जो कलर असेल त्याच प्रकारचा कलर आपला येणार आहे. जर काही वेळेला याच्यामध्ये मँगोचा कलर थोडासा कमी असेल तुम्ही केशर टाकू शकता किंवा मग आपले आर्टिफिशियल काही कलरसुद्धा मिळतात मार्केटमध्ये, जे खायचे आपले कलर आपण वापरतो तर ते वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी याच्यामध्ये कुठल्याही कलरचा वापर केलेला नाही आहे. आणि याच्यामध्ये सर्वात खाली मी टाकले आंब्याचे तुकडे, त्याच्यानंतर आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम आणि मग याच्यावरती टाकलेले ड्रायफ्रूट्स. आणि मग आपण जी मिक्सरमधनं बारीक करून जी प्युरी काढलेली होती ना ती घेतलेलं आहे. आंब्याचा तो ज्यूस घेतलेला आहे आणि मग त्याच्यावरती छान अशी आईस्क्रीम टाकलेली आहे. पुन्हा एकदा गार्निशिंगसाठी आपण वापरणार आहोत, आपण जे काप केले होते ते मी थोडेसे साईडला ठेवले होते ते वरती टाकलेले आहेत. आणि मग नंतर थोडंसं ड्रायफ्रूट्स टाकूया आपण आणि मी पिस्तासुद्धा थोडेसे कापून ठेवले होते तर ते सुद्धा टाकूया. मस्त काजू वगैरे जे हवं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतो आणि छान अशी मस्तानी झालेली आहे घरच्या घरी रेडी. सो ही व्हिडिओ नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी आणि कशी वाटते ही कमेंट करून नक्की सांगा. तर आपली मस्तानी झाली रेडी आहे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण त्याआधी बघूया की आपल्या गार्गीला कशी वाटते ही मस्तानी. तर अगदी सोपी व्हिडिओ आहे, अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.